आज आहे ना आपण अगदी दुकानमधल्यासारखे घरगुती पद्धतीने दोन महिने टिकणारे कुरकुरीत आणि खमंग असे केळीचे वेफर्सची रेसिपी बघणार आहोत. तर इथे बघू शकता किती कुरकुरीत आपले इथे वेफर्स तयार झाले आहेत. तर मध्येच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चटपटीत आणि खमंग अशी केळीच्या वेफर्सची रेसिपी बघणार आहोत. तर इथे बघू शकता केळी ही कच्च्या केळीचे वेफर्स केल्यामुळे तेल तर इथे बघू शकता जरासुद्धा तेल पिलं नाही, अगदी कुरकुरीत आणि खूप कमी तेल पिणारे कुरकुरीत असे केळीच्या वेफरची रेसिपी बघणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत केळीची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
माझं नाव करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आज आहे ना ही केळी मी बाजारातनं न विकत आणता झाडाची, आमच्या इकडच्या झाडाची केळी घेतली आहे. आणि इथे बघू शकता एक केळीचा घड घेतला आहे मी. एकूण या घडाला चोवीस केळी आहेत. तर यामधले मी जे जाड आणि मोठ्या अशा केळी आहेत त्या केळी इथे मी कापून घेणार आहे. तर इथे बघू शकता अगदी जाड अशा मोठ्या आकाराच्या ज्या केळ्या आहेत त्या पद्धतीच्या मी केळ्या इथे घेतल्या आहेत. आणि इथे बघू शकता किती जाड आणि मोठी केळी आहे. ही आमच्या घरच्या झाडाची केळी आहे. तर इथे असे मी सहा केळी घेऊन वेफर्स तयार करून घेणार आहेत. आता इथे मी सध्या दोनच केळी घेतल्या आहेत, तर लागेल तशा आपण केळी घेणार आहोत. केळीची वरची साल काढत असताना आधी सुरुवातीला आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तेल हाताला सगळ्या बाजूने छान असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजेच केळीच्या वरची साल काढत असताना ना आपल्याला केळी ही चिकट असते आणि मग त्या चीकमुळे आपला हात काळा पडू शकतो. तर इथे काय करायचं, एक केळी घ्यायची आणि सुरुवातीला मधून असं केळीला कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा छोट्या छोट्या केळीला कडा मारून घ्यायच्या आहे. त्याने केळी आपली चांगली सोलली जाते. जर तुम्हाला अशी पद्धत नाही आवडली तर अशा पद्धतीने चाकूने सुद्धा आपण सोलून घेऊ शकतो किंवा बटाटा सोलायचा जो चाकू असतो त्याने सुद्धा आपण या केळी अशा पद्धतीने सोलून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला जेवढे चिप्स करायचे आहे तेवढीच केळी आपल्याला सोलून घ्यायची आहे. एकदम अशा आपण जर केळ्या सोलून ठेवल्यात तर काय होतं ना, केळी आपली लवकर काळी पडते आणि ती दिसायला देखील खूप तेलामध्ये तळताना वेगळी अशी दिसते. तर इथे बघू शकता मी एकच केळी सोलून घेतली आधी तळण्यासाठी आणि एक केळी जी आहे ती नंतर खिसणून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही इथे केळीचे चिप्स तयार करून घेऊ शकता. इथे गोल आकाराची सुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता चिप्स. मी ते लांबट आकार दिला आहे, म्हणजेच केळीचा जो सपाट भाग आहे त्या सपाटाच्या भागेला चपट्यावर ठेवून घ्यायचं आहे हाताने आणि अशा पद्धतीने बघा केळी आपण तयार करून घेणार आहोत. जे केळीचे चिप्स आहेत ते अशा पद्धतीने पाडून घेणार आहोत.
इथे बघू शकता आपले केळीचे चिप्स तयार झाले आहेत. इथे कढईमध्ये अगदी कडकडीत असा गॅस मोठा ठेवून तेल गरम करून घेतलं आहे. तर तुम्ही इथे बघता क्षणी केळीचं जे वेफर्स आपण घातलं आहे ते लगेचच फुलून वर येत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कडकडीत असे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना ती मोठीच ठेवून घ्यायची आहे. म्हणजेच आपले जे केळीचे वेफर्स आहेत ना ते एकसारखे कुरकुरीत आणि एकसारखे तळले जातात. पाच मिनिटांमध्ये कडकडीत तेलामध्ये इथे बघू शकता केळी आपली जी आहे ना तळून तयार झाली आहे. केळीमध्ये कुरकुरीतपणा आल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्ण लो अशी ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता मीठसुद्धा ॲड करायचं आहे. तर मीठ पाण्यामध्ये दोन चमचे मीठ घ्यायचं आहे. एक वाटीभर पाण्यामध्ये मीठ आपलं छान वितळवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन चमचे मिठाचं पाणी जे आहे त्या तेलामध्ये घालायचं आहे. तर तेलामध्ये असे बुडबुडे येतात आणि ग सगळं गॅस ओटा आपला खराब होतो. तर इथे बुडबुडे घालवण्यासाठी लगेचच पटकन झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि पूर्ण बुडबुडे संपूपर्यंत तेलाचे त्यावर झाकण लावून ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर हे पाण्याचे बुडबुडे संपले जातात आणि आपले इथे कुरकुरीत आणि क्रिस्पी असे वेफर्स केळीचे वेफर्स इथे तयार होतात. तर इथे बघू शकता अगदी कुरकुरीत आणि इथे कमी तेल पिणारे केळीचे इथे वेफर्स तयार झाले आहेत. तर इथे बघू शकता दुसरी देखील बॅच मी तुम्हाला तळून दाखवत आहे वेफरची. इथे बघू शकता तेल माझं गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली आहे. लक्षात ठेवा, केळीचे वेफर्स करत असताना गॅसची फ्लेम आहे ती मोठीच ठेवायची आहे आणि मोठी फ्लेम ठेवूनच आपल्याला हे चिप्स आहेत ते कुर कुरकुरीत होईपर्यंत केळीचे वेफर्स इथे तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपण सगळे वेफर्स तळून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये मोठी कढई तुम्ही तळण्यासाठी घेऊ शकता. एकाच कढईमध्ये साधारण वीस ते पंचवीस केळीचे स्लाइस बसतात आणि आपले इथे चिप्स देखील लवकर तळले जातात. थोडेसे क्रिस्पी असे केळीचे वेफर झाल्यानंतर आलटपालट करून घ्यायचं आहे. एखाद्या झाऱ्याने किंवा चिमट्याने अशा पद्धतीने केळीचे स्लाइस जे आहेत आलटपालट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही एकदा किंवा दोनदा मिठाचं जर पाणी घातलं केळीच्या वेफर्समध्ये तर पुन्हा आपण दोन ते तीन बॅच होईपर्यंत मिठाचं पाणी घालून नाही घ्यायचं. आपण तशाच मिठा मिठाचं पाणी न घालता केळीचे इथे वेफर्स तयार करून घेऊ शकतो. कारण की आपण जे सुरुवातीला मिठाचं पाणी घातलं होतं दोन वेळेस त्याचाच जो मिठाचा अंश असतो तो तेलामध्ये तसाच राहतो आणि आपण दोन ते तीन वेळासुद्धा केळीचे वेफर्स तयार करून घेऊ शकतो. तर इथे बघू शकता रंग न बदलता अगदी क्रिस्पी आणि पांढरे शुभ्र कुरकुरीत इथे केळीचे वेफर्स तयार झाले आहेत. मार्केटमध्ये मिळतो त्याच्यापेक्षाही सुंदर आणि पातळ एकूण एक केळीचे वेफर्स अगदी कुरकुरीत आणि खस्ता असे झाले आहेत. हे केळीचे वेफर्स आहेत ना साधारण एक दोन महिने तर टिकतात छान हवाबंद डब्यामध्ये.
तर तुम्ही हे केळीचे वेफर्स उपासाला किंवा मधल्या भुकेसाठी सुद्धा खायला घेऊ शकता. तर इथे बघू शकता किती कुरकुरीत असा केळीचा आवाज येत आहे केळीच्या वेफर्सांचा. तर इथे अर्धा डझन केळीमध्ये साधारण एक किलोच्या प्रमाणाएवढे इथे केळीचे वेफर्स तयार झाले आहेत. अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी असे इथे केळीचे वेफर्स दिसून येत आहेत. लगेचच हातामध्ये केळीच्या वेफरांचा चुरा तयार होत आहे. तर इथे मी काही थोडेसे मसाले केळीचे वेफर्स तयार करून घेत आहे. तर इथे बघू शकता एका पातेल्यामध्ये मी थोडे केळीचे वेफर्स घालून घेत आहे. तर किती कुरकुरीत असा आवाज या या वेफर्समधून येत आहे. तर इथे बघू शकता थोडेसे मी सॉल्टी असे केळीचे वेफर्स बाजूला ठेवले आहेत, कारण की माझी लहान मुलगी आहे, तिला सॉल्टी वेफर्स खूप आवडतात. तर इथे मी काही थोडे मसाला वेफर्स करून घेत आहे. कमी तिखटाचं एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा चाट मसाला घालून घेतला आहे. ते छान आपल्याला एकजीव एकत्र करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने पातेल्याला ताट लावून तिखट आणि चाट मसाला छान आपलं पातेल्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आणि इथे बघू शकता आपले तिखट मसाला वेफर्स तयार झाले आहेत केळीचे. हे वेफर्स आहेत ना बाहेरच्या वेफरपेक्षाही खूप सुंदर, खमंग आणि चविष्ट असे लागतात. अगदी कुरकुरीत इथे आपले सगळे वेफर्स तयार झाले आहेत. बाजारामध्ये भेटतात ना तसे वेफर्स आहे ना दाताखाली ते चिक खाताना खाऊन झाल्यानंतर चिकटतात, पण तशा पद्धतीचे हे वेफर्स नाही लागत. अगदी पातळ आणि दाताखाली देखील आपल्या अजिबात चिकट किंवा दाताला चिकटत नाहीत. तर इथे छान कुरकुरीत इथे अशा पद्धतीचे वेफर्स तयार झाले आहेत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने घरीच केळीचे वेफर्स घरी नक्की ट्राय करा. खूप खमंग आणि टेस्टी लाग क्रिस्पी आणि खमंग अशी केळीची रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्हाला Mane recipe Solapur चे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करायला अजिबात विसरू नका. तर इथे बघू शकता मार्केटपेक्षाही सुंदर इथे घरच्या घरी आपले केळीचे वेफर्स तयार झाले आहेत. तर इथे बघू शकता अगदी कुरकुरीत असा आवाज या वेफर्समधून येत आहे. तर एक वेफर्स आहे ना मी तुम्हाला हातामध्ये तोडूनही दाखवणार आहे. तर इथे बघू शकता एकसारख्या आकाराचे पातळ आणि क्रिस्पी असे हातामध्ये लगेचच चुरा व्हायला लागला ह्या केळीच्या वेफरांचा. तर रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी खूप जास्त आवडल्यास तर खूप जणांना शेअर नक्कीच करा. Mane recipe Solapur ची रेसिपी आवडत असेल तर समोर असलेल्या जॉईनच्या बटनाला देखील क्लिक करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सहज असे मिळवत राहा. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूया अशाच खूप साऱ्या सोप्या रेसिपींमध्ये.